बाबासाहेब महादेव गिरी, अ, गाव दुधोडी, त तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मुलाचे नाव माऊली बाबासाहेब अ, गिरी. मुलगा माझा अ, कॉलेजला जात असताना मुलीने अ, फोन केला, मुलाला बोलून घेतलं. मुलीने अ, बोलून घेऊन मुलाला फोन करून त्यांनी नंतर अ, त्याला प्लॅन होता त्यांचा. मुलीचं लग्न झालं होतं साहेब. लग्न झाले असताना बी त्यांनी मुलाला बोलून घेतलं. मुलाला माझ्या अठरा वर्षे पूर्ण झालेली नाहीत आणि तरी पण त्यांनी बोलून घेतलं. त्याची का गरज नव्हती बोलून घ्यायची, तरी पण बोलून घेतलं. आणि त्यांचा तिच्या नवऱ्याचा आणि तिचा आणि तिच्या बापाचा प्लॅन होता मुलाला मारायचा. मला एकटाच मुलगा आहे. माझ्या मुलाला इतकं भयंकर मारलं, अ, नाव काढायचंसुद्धा नाही. मुलगा पाच सहा तास बेशुद्ध होता. आठ दहा जणांनी मारलं आणि वनीकरणात टाकलं. असा मला न्याय, मला माझ्या मुलाला, माझा मुलगा गेला तर मी आत्महत्या करायला हे होणार नाही. मा माझा मुलगा अश्विनी हॉस्पिटलला मी अ, सहा सहा तारखेला आणला इथं. आणि मला अ, डॉक्टरांनी असा रिपोर्ट दिला की तुमचा मुलगा गॅरंटी देऊ शकत नाही मी तुमच्या मुलाची, मी काही गॅरंटी देऊ शकत नाही, काही नाही. अँटीलेटरवरही मुलगा साहेब. आणि ते मुलाचे चार वेळेस ब्लेड भरलं आहे आणि त्याला तुम्हाला सांगतो ते डायल डायलिसिस चार वेळेस केले. मुलगा बोलत नाही, काय नाही. तीन तारखेपासून बोलत नाही, काय नाही, कोमात आहे मुलगा. मग मला डोळं उघडत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. असं मला मग स गृहमंत्र्यांनी मला न्याय द्यावा. असा गरीब माणसाला, मी गरीब माणूस आहे, खाणार आहे, शेती करून खाणार आहे, गरीब आहे, लोकाच्यात हे करणार आहे, अल्पसंख्यात नाही मी. मला न्याय द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांना कठोरात कठोर राहिलेलं त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना काही व्हावी. त्या मुलीला अटक करावी, मुलीला त्या तिच्या नवऱ्याला मुलीला अटक करावं, तिच्या भावाला अटक करावं. आणि मुलाचा जी मोबाईल आहे त्याच्यावर सारंच सारं हे होत आहे, निघत आहे त्याच्यावर. त्याच्या मु मुलाला माझ्या पाठीत हाणले, पुन्हा खांद्यावर हाणले, पुन्हा खा अवघड जागेवर हाणले, कमरापासून खाली हाणले. मुलगा बेशुद्ध आहे. आणि बेशुद्ध असताना मुलगा अं, ह्याच्यात टाकला, झाडीत टाकला, वनीकरणात टाकला, फॉरेस्टमध्ये. तिथं कोणी नव्हतं, काय नव्हतं. मुलगा अ, क- मुलगा वाचलाच नसता. काळेवाडीचे का काळेवाडी म्हणून गाव आहे तिथं पांढरेवाडीपाशी. पोलीस पाटलांनी फोन केला, त्याच्या फोनवरून मला फोन आला. नंतर मी मी नंतर पुन्हा अ, फॅमिलीला पाठवलं की बाबा अशाने असं झालं आहे, माझं काही येणं होत नाही, मी लांब आहे जरा, मी बाहेर गावाला होतो, पुण्याहून यायला लागलो होतो, नगरला होतो मी. अडीचला मला फोन आला मुलाच्याच फोनवरून. ह्यांचं प्रेम प्रकरण होतं. प्रेम प्रकरण असताना, लग्नाच्या आधी प्रेम प्रकरण असताना पुन्हा लग्न होऊन ह्या मुलीने बोलवायची गरजच नव्हती. मग माझं माझं म्हणणं आहे की त्या मुलीला सुद्धा आरोपी करावे.
आता इथं दवाखान्यात रोजचा खर्च किती, काय काय?
दररोजचा खर्च इथं आज अश्विनी हॉस्पिटलला दररोजचा खर्च चाळीस हजार रुपये खर्च आहे. सहा सहा तारखेला ॲडमिट केलेलं आहे इथं, आज तेरा तारीख आहे. मला पैशाची मदत तुम्हाला सांगतो मी, अ, मदत करायला तुम्हाला सांगतो मी, ह्याला त्याला मी मा मागवतोय पैसे, वर्गणी करून पैसे मी घेतलं. तर पै फर्स्ट टाईम माझा मुलगा असा नव्हता, काहीसुद्धा नव्हता. फर्स्ट टाईम माझा मुलगा असा हे गेला आणि माझा मुलगा एकटाच असल्यामुळे त्यांनी कट कटरा कारस्थान ह्यांनी करून प्लॅन केला दहा लोकांनी मारायचा. त्यातली चार चार आरोपी गावलेली इथं, चा आणि त्यातली स सहा आरोपी गावलेली नाहीत. त्याला त्याला आर्मीत जायचं म्हणत होता. मी म्हणलं त्याला, बाबा माऊली तू बारावी काढ आणि बारावी झाल्यानंतर तुझं वय बसल्यानंतर मी तुला आर्मीत पाठवतो. त्याला फौजी व्हायची इच्छा होती. आत्ता पोचतो तर तीन तारखेपासून तुम्हाला सांगतो कसलाही शब्द बोलला नाही. कोमात आहे सर साहेब, माझा मुलगा कोमात आहे. आणि काही झाल्यास जोखमदार ही गृहमंत्र्यांनी काहीतरी हे करावा, गरिबासाठी अन्याय अन्याय सहन करावा का गरिबासाठी. तुम्हाला सांगतो, गृहमंत्र्याला गरिबाच्या मुलाला असं करू नये, असं गरीब अशा वारंवार अशा घटना चालत चाललेल्या आहेत. गरिबालाच एक अशा घटना होत्या. तुम्हाला सांगतो, न्याय पाहिजे, गरिबाला न्याय पाहिजे.
बाबासाहेब गिरी, राहणार दुधोडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. माझ्या मुलाचे नाव माऊली बाबासाहेब गिरी. माझ्या मुलाला त्या मुलीने बोलवून घेतलं फोन करून. तिच्या नवऱ्याने त्यांनी प्लॅन केलता. माझ्या मुलाला बोलवून घेतलं, कॉलेजला गेलता आणि बोलवून घेतलं आणि त्यांचा प्लॅन असल्यामुळं रोडने त्यांनी खूप मारलं, बेदम मारलं आणि फॉरेस्टामध्ये नेऊन टाकलं. किडनॅप करून बोलवून घेतलं फोनवर, त्याच्याच फोनवर बोलवून घेतलं. त्यांचा फोन काय वापरला जा गेला नाही त्यांनी, मुलाचाच फोन वापरला. त्याच्या पप्पाला फोन केला की असं असं झालं, तुमचा मुलगा घेऊन या.
नाही नाही त्या पोरीनं जे आहे ना तुमच्या पोराला फसवलं का?
हां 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 फसवलं फसवलं फसवलं. प्लॅन केला होता त्यांनी, पोरीने केलं होता, तिच्या नवऱ्याने केलं होता, त्याच्या साथीदाराने, वडिलांनी, त्यांनी सगळ्यांनी प्लॅन केला. तसं माहीत नव्हतं, पण त्याच्यावर फोन आलेला त्याचाच फोन होता आणि फोन पण त्यांच्याकडे आहे, सगळं त्यांच्याकडेच आहे, पोरीच्या तिकडंच आहे.
कोणाकडे फोन?
मोबाईल सध्या आम्ही आणला नाही, काय नाही. आमचा मुलगा संध्याकाळी साडेसात पावणे आठला सापडला आहे. फॉरेस्टामध्ये सापड फॉरेस्टामध्ये टाकला होता. बेसूद होता सर, कमरापासून पूर्ण रोडने त्यांनी मारलेलं आहे. किडनीवर सूज आहे आमच्या मुला मुलाच्या. आम्हाला न्याय पाहिजे, सगळे अटक झाले पाहिजेत. किडनीवर सूज आहे भरपूर, ते काय कोमातून आलेला नाही. मी सांगू शकत नाही कधी कोमातून येईल ते, कधी बरा होईन का का नाही होईन. नाही बरा झाला तर आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही आत्महत्या करू बघा सर. म्हणजे ती कॉलेजवर होती ना, तिचं लग्न झालं, लग्न झाल्यावर पुन्हा बोलवायची गरज होती का माझ्या मुलाला तिने? म्हणजे तिच्या नवऱ्याचा आणि त्यांचा प्लॅन होता, तिच्या वडिलाचा, नवऱ्याचा, भावाचा प्लॅन होता. प्लॅन करून बोलवून घेतलं. त्याचे स- मित्र हे होते बघा सर, मित्र पण असणार ना. थोडं मारलं नाही सर, अख्खं अंग सुजलेलं होतं, रक्त काळं झालेलं होतं.
आणि बी कोमात आहे सर मुलगा माझा. माझ्या मुलाला काय झालं तर आत्महत्या करणार आहेत आम्ही.
बोललाच नाही का?
एकदा पण बोलला नाही सर. आम्हाला एकुलता एक मुलगा आहे बघा सर.